बाहेर दिवा लावलाय, धूप लावल्या. अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली होती. आम्ही आलो थोडंसं बाहेर, थोडं सामान न्यायचं होतं. तसं तर आम्ही गणपती बसवणार नाही आहेत, तरी पण आपलं घर कसं सुंदर दिसेल ह्याचा विचार मी जास्त करत असते. त्याचं सामान नेण्यासाठी आले होते, म्हणजे घराला तोरण वगैरे, कारण माझ्याकडे तोरण नाही आहे. जे होतं ते तिकडेच आहे आणि ते पूर्ण खराब पण झाले, त्यामुळे मी काही घेऊन आले नाही. घरी आहे गावाकडे तिकडेच, त्यामुळे म्हटलं जरा तोरण वगैरे पण घेऊन जाऊया आणि हार वगैरे पण न्यायचं होतं, ते घेतलं आणि आलो. भूक लागली होती, तसं तर स्वयंपाक केला होता मी, पण बाहेर गेल्यानंतर ना सोनूला आजकाल वडापाव भरपूर आवडायला लागला आहे, त्यामुळे वडापाव घेतला आणि घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आज चला म्हणलं तोरण वगैरे लावून घेऊया.
तर आम्ही घरी वगैरे आलो, नंतर काही व्हिडिओ शूट घेतला नाही. जेवण वगैरे राहिलं होतं, जेवण वगैरे केलं आणि काय आणलं ना तुम्हाला दाखवते. डायरेक्ट लावून टाकलं, कारण माझ्या नंतर हाताला येणार नव्हतं तोरण, त्यामुळं. आणि मला पाहिजे होतं तसं नाही भेटलं, पण त्याच्यापेक्षा बाहेर भेटलं. तर मला सांगा, मी कापडी किंवा असं मण्या मण्याचं काहीतरी घेणार होते, पण तसं नव्हतंच, होतं पण ते आपल्या बजेटच्या बाहेर होतं, त्यामुळं मी ते स्किप केलं. आता दुसरं आणलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि मग देवांसाठी हार पण आणलं, तर ते असं रेडीमेड आहेत, पण असं वाटतं की खरोखर फुलांचा हार आहे. तर चला बघूया. तर पहिल्यांदा मी दाखवते तुम्हाला तोरण कसं दिसतंय, सांगा मला. मी ना इथं पुढच्या दरवाजाला दिसत असेल तुम्हाला तसं बघितलं होतं, किंवा मग मण्यांचं किंवा असं काहीतरी असं वेगळं, पण तसं मला नाही भेटलं. असं भेटत होतं मागं बघताय तुम्ही ते तसं, पण ते विचित्र दिसत होतं, त्यामुळे मी ते नाही घेतलं. हे घेतलं बघायला पाळणं असल्यासारखं पण वाटते. ओम गणेशाय नमः पण लिहिलंय. आणि इथं काढली मी रांगोळी. थांबा एक मिनटं. तर बघा स्वस्तिक काढले आणि दोन्हीकडे दोन फुलं काढलेत. मी मध्ये होतं ना उंबऱ्याला तेवढंच केलं होतं, पण सोनू म्हणलं की इकडं आणि इकडे एक फूल काढ, मग तिच्या म्हणण्यानं ते दोन फुलं काढून टाकलेत मी. तर तसं पण छान वाटते बरं का. आणि आज सगळं पुसून घेतलं, असं रोजच घेते, पण आज जरा. तर हे कसं दिसतंय मला सांगा, तर तुम्हाला हार दाखवते. मला तर हे लय आवडलेलं आहे, म्हणजे लय आवडले, इतकं सुंदर दिसतंय ना की बसच. मला असं नव्हतं पाहिजे, मला दुसरं पाहिजे होतं, पण जे भेटतं ते चांगल्यासाठीच होतं किंवा चांगल्यासाठीच भेटतं ना असं, तर छान आहे ते. तर चला आता हात आत आत चला, हार दाखवते. हे उठ, इकडं झोपलं तर सोनू झोपलेली, त्यामुळं ते अंथरूण पडले, समजून घ्या. तर हे आहे हार. तर असं वाटतं की ओरिजिनल आहे हार, असं फुलं वगैरे पण छान आहे इथं. आणि ह्यांना मला मण्यांचं घ्यायचं होतं, पण उशीर झाला होता, म्हणजे विठ्ठलाला, रुक्मिणींना, काय <laughs> लवकर आठवत नाही मला, महालक्ष्मीचा फोटो आहे त्यांना आणि बाळूमामांचा फोटो आहे त्यांना, पण तसं घ्यायचं होतं, पण उशीर पण झाला आणि इतकी गर्दी होती का नाही तुम्ही बघितलं असेल, त्यामुळं नाही थांबवलं होतं. म्हटलं संध्याकाळी तर जायचंच आहे आम्हाला, तर घेऊन येईन संध्याकाळी. असं काही दिसतंय, छान वाटतंय.
हे दोन आणल्या आणि मला माळा पण घ्यायच्या होत्या एक. तर ना मला दरवाजांना दोन्ही साईडनं असं झेंडूच्या फुलांचं होतं ना, तसल्या माळा पण घ्यायच्या होत्या, पण लय महाग सांगत होती. म्हणलं आजचा दिवसच आहे, आपण उद्या घेऊया <laughs> किंवा संध्याकाळी, कारण गर्दीत भरपूर गिराईक असलं का व्यवस्थित म्हणजे बजेटमध्ये आपल्या देत नाही त्या. म्हणलं थोड्या वेळानं जायला ये, आता जाणारच आहे. आता पाक साडेतीन सॉरी चार वाजत आले ते, आता जाणारच आहे आम्ही. तर तेव्हा घेतो, अजून काय काय आणतोय बघूया. आणि संध्याकाळी करणार आहे मोदक. कसे होतात मी पहिल्यांदाच करणार आहे, कसं होतात काय माहिती. तर चला आता आवरून घेते मी, हे सगळं झाडून बिडून घेते, ती रगाची घडी घालून ठेवते. सोनं खेळते बाहेर, रेट नेटवर्क नाही का मग बाहेर पळावं लागतं. तर चला करा व्हिडिओ कंटिन्यू.
तर इथे झाले होते संध्याकाळी आणि मी देवपूजा करायला घेतली होती. गेले होते पनीर आणायला, कारण आज होणार होतं आमच्यात पनीरचा बेत. तर मी डायरेक्ट संध्याकाळी शूट घेते, कारण ना माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हतं, म्हणजे फोटो वगैरे काढलं, रील्स वगैरे काढलं ना, त्यामुळे काही चार्जिंग राहिलं नाही. आणि मेन करून सोनू काही मोबाईलमध्ये चार्जिंग ठेवतच नाही आहे, त्यामुळे नाहीतर मला बाहेर गेल्यानंतर पण व्हिडिओ शूट करायचा होता. तसं तर आम्ही काही खरेदी केली नाही, तरी पण बाहेर इतकी गर्दी होती ना, काय सांगू तुम्हाला. तर चला देवपूजा करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आणि ते चाललं होतं, सोनूला मी शिकवत होते अनंत कोटी ब्रह्मांड नायक, ते सगळं म्हणायला शिकवत असते. आणि मी रोजच माझ्या देवपूजेत हे असतंच, मी कधी तुम्हाला ऐकवत नाही आहे, पण मी रोज म्हणत असते आणि सोनूला पण म्हणायला सांगत असते आणि ती पण म्हणते आणि तिला पण त्या गोष्टीची आवड आहे. ती मी कधी कधी झोपताना पण ती म्हणते की मम्मी हे म्हणू का, म्हणजे मला लवकर झोप येईल, असं असतं तिचं. तर गणपती बाप्पा मोरया वगैरे म्हटलो.
आता मला करायची स्वयंपाकाला सुरुवात. तर चला.
आणि आम्ही गणपतीला जाणार आहे.
हा, आणि खाली गणपती आहे ना तिकडं पण बघू, संध्याकाळी जाऊ थोडंसं बघायला. म्हणजे आता झाली आहे स्वयंपाक वगैरे करायचा आणि जायचंच. तर चला
मी तर खेळू का बाहेर? जायचं.
बाहेर दिवा लावलाय, धूप लावले. तर असं आहे बाहेर जाता, लाईट नाही लावली बाहेर, बाहेरून दाखवते.
पप्पाने सांगितलंय काय लाईट लावायचंय.
हम्म
ए मुंबई पाय द्यायचंय. आता आपण हात जोडलं तर त्याला उमड्या पाय असं काय असं यायचं, उमड्या पाय देत आहे.
चला
आपण हात जोडलं तर
तर चला आता स्वयंपाक करायचं आहे, घर वगैरे आवरून झाले माझं. इकडे ना पनीरची भाजी केली आहे, इकडे तेल तापाय ठेवलंय, भात झालाय आणि इकडं पोऱ्याचं सामान पण काढून ठेवलंय. आता फक्त लाटायच्या त्या तळायच्या त्या. तर चला आता घेते स्वयंपाक करून, मग भेटते. पावणे आठला सुरुवात केलेली, आता साडेआठ वाजत आल्या त्या. आता जेवायला नऊच वाजणार आहे तर बहुतेक. गावात जायचं कॅन्सल होतंय.
तर चला आता घेते पटपट लाटून तळून लाटून तळून. गॅस खाली घ्यायला जागा नाही, नाहीतर गॅस खाली घेऊनच केलं असतं. मला उभं राहून करायचं लय कंटाळा येतो, मला सवय नाही आहे. आई बापाच्या घरी होते, इकडे आल्यानंतर खाली बसून करायला लागली ती मोडली माझी सवय.
सगळ्यात आधी मी तुम्हाला सॉरी बोलते, कारण तिथून पूर्ण व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही, कारण की मला बहिणीचा कॉल आला आणि मग तिच्यासंग बोलत बोलत मी स्वयंपाक बनवून घेतला, जेवण केलं, नैवेद्य वगैरे दाखवला. मग व्हिडिओ काही कंटिन्यू म्हणजे व्हिडिओ घेणंच झालं नाही मला. तरी तिच्या घरचं डेकोरेशन आहे, कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे तिनं अचानकच ठरलं ना त्यांचं गणपती वगैरे बसवायचं, तर अशा प्रकारे तिने डेकोरेशन केलं होतं. मला तरी आवडलं आहे. आणि माझ्या माहेरी पण ह्यावेळेस पहिल्यांदा गणपती बसवलं आहे, त्याचं पण डेकोरेशन कसं केलं आहे तुम्हाला दाखवते पुढच्या व्लॉगमध्ये बघा तुम्ही. आणि मी पण जाईल कदाचित, मी असं म्हटलं आहे मी जाईल, पण माहीत नाही मला हे लावतात की नाही, पण माझं म्हणणं आहे की मला जायला पाहिजे या. तर असो, कसा आहे आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.